नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण इथे ही जाहिरात बघत आहोत. एम I D C ने ही जी नवीन परिपत्रक आहे तर ते जाहीर केलेलं आहे आणि डेट जी आहे अर्ज करण्याची तर ती वाढवून दिलेली आहे. आपण याची जाहिरात जी आहे ती मागे बघितलीच असेल आणि नवीन परिपत्रकसुद्धा त्यांनी प्रसिद्ध केलं होतं. कालच त्यांनी नवीन सूचनापत्र जे आहे ते प्रसिद्ध केलं आहे डिटेलमध्ये आणि त्यामध्ये काही जाहिरातीमध्ये काही अपडेट जे आहेत तर ते त्यांनी केलेले आहेत. तर ती जाहिरातसुद्धा आज आपण बघणार आहोत या व्हिडिओमध्येच आणि सूचनापत्रामध्ये नक्की डेट कधीपर्यंत वाढवलेली आहे ते सुद्धा आपण बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर चला बघूया नेमकं नक्की काय या सूचनापत्रामध्ये दिलेलं आहे. तर आपण जर वाचलं याला तर या ठिकाणी आपण बघू शकतो की आठशे दोन पदं, एकूण चौतीस संवर्ग, त्यासाठी चौदा ऑगस्ट रोजी चौदा ऑगस्ट दोन हजार तेवीसला जाहिरात प्रसिद्ध केलेली होती, परंतु त्यानंतर ती काही वेळ स्थगित करण्यात आली आणि त्यानंतर वयाधिक उमेदवार जे ठरलेले आहे, आत्ता मागे एक प्रसिद्धीपत्रक प्रसिद्ध झालं होतं की जे वयाधिक उमेदवार आहेत तर त्यांना प्रत्येक भरतीमध्ये चान्स असेल, आपलं अर्ज करण्यासाठी चान्स त्यांना असणार आहे. तर असं अर्ज असं जे नवीन परिपत्रक प्रसिद्ध झालं होतं तर त्यानुसार त्यांनी जाहिरात नव्याने फॉर्म करून आणि ती जाहिरात आता सूचनापत्रानुसार प्रसिद्ध केली आहे. M I D C India dot O R G याच्यावर प्रसिद्ध करण्यात आली आहे, परंतु ते आपल्या telegram चॅनलला तुम्हाला मिळून जाईल. याची जी लिंक असेल, या व्हिडिओची जी लिंक असेल telegram चॅनलला आपल्या, तर त्याच्या खालीच ती सुधारित जाहिरात जी आहे ती आणि हा जो फोटो आहे तर तो फोटोसुद्धा तिथे उपलब्ध असेल. त्यामुळे आपल्या telegram चॅनलवर जाऊन ती तुम्ही डाउनलोड करू घेऊ करून घेऊ शकणार आहात. तर आपण बघू शकतो इथं जी लिंक आहे तर तीसुद्धा त्यासोबत असेल किंवा व्हिडिओच्या खाली मी डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक जी आहे तर ती देऊन देईल, तिथे जाऊन तुम्ही अर्ज करू शकणार आहात. आणि या ठिकाणी कालावधी जर आपण बघितला तर आठ जानेवारी ते एकतीस जानेवारीपर्यंत कालावधी ठेवण्यात आलेला आहे आणि ज्या वयाधिक ठरलेल्या पात्र उमेदवारांना नव्याने अर्ज करायचे आहेत त्यांनी सदर सूचनापत्राचे अवलोकन करून विहित मुदतीत अर्ज सादर करायचे. जे वयाधिक उमेदवार आहेत तर त्यांनी ते नव्याने अर्ज जे आहेत तर ते सादर करू शकणार आहात. आता आपण ते डिटेल जी ॲड जी आहे तर ती नक्की कशी प्रसिद्ध केलेली आहे आणि त्यासुद्धा त्यामध्ये सुद्धा एक प्रसिद्धी पत्रक त्यांनी जाहीर केलं आहे, तर त्यामध्ये काय दिलेलं आहे ते सुद्धा आपण बघूया. तर हे प्रसिद्धीपत्रक एम I D सीने महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाने हे जाहीर केलेलं आहे. तर त्यामध्ये आपण आता बघूया, त्यामध्ये ऑलमोस्ट सेम सूचना त्यामध्ये दिलेल्या आहेत. कालावधी अर्ज करण्याचा आधीचा जो होता तर तो दोन सप्टेंबर दोन हजार तेवीस ते पंचवीस सप्टेंबर दोन हजार तेवीसपर्यंत होता आणि चौतीस संवर्ग अकरा संवर्गांसाठीची परीक्षा जी होती तर ती कालावधीत घेण्यात आलेली आहे ऑलरेडी. तीन एप्रिलपर्यंत त्या परीक्षा झालेल्या होत्या, तीस मार्च ते तीन एप्रिलपर्यंत त्या परीक्षा ज्या आहेत तर त्या घेण्यात आलेल्या होत्या. आणि त्यानंतर काही ज्या तरतुदी आहेत तर या ठिकाणी आपण बघतोय की ए सी बी सीचे जे आरक्षण आहे तर त्याची तरतूद करण्यात आली आणि त्यानंतर या जाहिरातीस त्या तरतुदी लागू राहतील असं त्यांनी आता प्रसिद्धीपत्रकात आपल्याला या ठिकाणी सांगितलं आहे. आणि ज्यांनी ज्या उमेदवारांनी अराखीव ई डब्ल्यू एस प्रवर्गातून अर्ज सादर केलेले आहेत, परंतु जे ए सी बी सीमध्ये आता नवीन आरक्षणानुसार त्यामध्ये मोडतात तर त्यांना पुन्हा अर्ज करण्याची संधी जी आहे तर ती त्यांनी आता दिलेली आहे. त्यांनी मागे सूचनापत्र जे आहे ते प्रसिद्ध केलं होतं. वीस सप्टेंबर दोन हजार चोवीसचं जे सूत्र सूचनापत्र होतं तर ते प्रसिद्ध केलं होतं आणि त्यांचेसुद्धा जे अर्ज आहेत तर ते जवळपास दाखल झालेले आहेत. आणि जाहिरातीमध्ये मूळ जाहिरात जी होती एकूण चौतीस संवर्गाचे जे जाहिरात होती चौदा ऑगस्टची, तर त्यामध्ये सहयोगी रचनाकार, उपरचनाकार, उपमुख्य लेखा अधिकारी, त्यानंतर कनिष्ठ अभियंता, विभागीय अग्निशामन अधिकारी, त्यानंतर कनिष्ठ संचार अधिकारी, त्यानंतर वीजतंत्री श्रेणी दोन ऑटोमोबाईल या सात संवर्गांमधील सामाजिक व समांतर आरक्षणामध्ये बदल होत नाही. म्हणजे त्या ए सी बी सीच्या ज्या जागा होत्या तर त्या नसतील कदाचित त्यामध्ये आणि त्यामुळे त्यामध्ये बदल होत नाही. आणि बाकीच्या ज्या पदं आहेत तर ते पदं कोणते कोणते आहेत ते बघूया आपण. तर या ठिकाणी आपल्याला पदं दिसत असतील सहाय्यक अग्निशमन अधिकारी, चालक आणि या संवर्गातील जे वयोमर्यादा सारखीच आहे त्यामुळे नव्याने कार्यवाही घेण्याची आवश्यकता नाही. सहाय्यक अग्निशमन अधिकारी आणि चालक यंत्र यांच्यासाठी काही आवश्यकता नाही. तर कोणते पदं आहेत तर ते आपण आता बघूया नेमकं कोणत्या पदांसाठी आपल्याला नव्याने अर्ज करता येणार आहे. तर असे जे पदं आहेत तर त्यांचा तपशील आपण आता बघणार आहोत. तर हे आपण बघतोय की जे अराखीव उमेदवार मूळ जाहिरातीमध्ये वयाधिक ठरल्याने अर्ज करू शकले नाहीत अशा सामाजिक व शैक्षणिक मागासवर्गातील म्हणजे ए सी बी सीतील किंवा इतर मागासवर्गातील जे उमेदवार आहेत तर त्यांना नव्याने संधी देणे आवश्यक आहे. आणि त्यानुसार जवळपास पंचवीस संवर्ग जे आहेत तर त्या संवर्गातील आरक्षणाचा जो तपशील आहे तर तो खालीलप्रमाणे आपल्याला दिलेला आहे. तर त्यामध्ये कार्यकारी अभियंता जो आहे स्थापत्याचा तर त्याचे एकूण तीन पदे आहेत, तर त्यासाठी तो सुद्धा तुम्ही अर्ज करू शकणार आहात. त्यानंतर उपअभियंता जो आहे गट अ चा स्थापत्याचा तर त्यासाठी एकूण तेरा पदे असणार आहेत. त्यानंतर उपअभियंता आपण बघितलं तर त्याचे एकूण तीन पदं आहेत. त्यानंतर खाली बघितलं सहाय्यक अभियंता स्थापत्य एकशे पाच पदं आहेत, खूप जास्त प्रमाणात पदे या ठिकाणी आहेत. त्यानंतर सहाय्यक अभियंता विद्युत किंवा यांत्रिकी त्यांचे एकोणीस पदे या ठिकाणी दिलेले आहेत. सहाय्यक रचनाकार त्यांचे सात पदं आहेत. त्यानंतर सहाय्यक वास्तुशास्त्रज्ञ दोन पदे, लेखा अधिकारीचे तीन पदे आहेत. त्यानंतर आपण खाली बघितले तर क्षेत्र व्यवस्थापक यांचे सात पदे आहेत, कनिष्ठ अभियंता स्थापत्य यांचे सतरा पदे आहेत. त्यानंतर खाली अजून जर बघितलं तर लघुलेखक उच्च श्रेणीचे तेरा पदं आहेत. त्यानंतर लघुलेखक निम्न श्रेणीचे वीस पदे आहेत आणि लघुटंकलेखक गट क चे सहा पदं आहेत. त्यानंतर खाली बघितलं चौदावं जे पद आहे सहाय्यक गट क तर त्याचे एकूण तीन पदं या ठिकाणी दिसत आहेत.
त्यानंतर लिपिक टंकलेखक गट कचं जे पद आहे तर त्याचे एकूण सहासष्ट पदं आहेत. त्यानंतर वरिष्ठ लेखापालचं जे पद आहे त्याचे पाच आहेत. तांत्रिक सहाय्यक श्रेणी दोनचे जे पदं आहेत तर ते एकूण बत्तीस पदं असणार आहेत. त्यानंतर वीज तंत्री जे आहे श्रेणी दोनचं तर त्यांचे अठरा पदं असतील. त्यानंतर पंपचालकचे एकशे दोन पदं, खूप मोठ्या प्रमाणात पदं आहेत. त्यानंतर जोडारी जे आहेत तर त्यांचे एकूण चौतीस पदं असणार आहेत. आणि त्यानंतर सहाय्यक आरेखक आठ पदे असतील. त्यानंतर अनुरेखकचे एकोणपन्नास पदे असतील. त्यानंतर गाळणी निरीक्षक जे आहे तर त्यांचे दोन पदे आहेत. त्यानंतर भूमापक जे आहे पंचवीस पदे असणार आहेत एकूण. आणि शेवटचं जे पद आहे अग्निशमन विमोचक तर याचे एकूण एकशे सत्त्याऐंशी म्हणजे जवळपास सगळ्यात जास्त पदं जे आहेत तर अग्निशमन विमोचक याचे पदं असणार आहेत. तर या ठिकाणी अजून त्यांनी काही अटी दिलेल्या आहेत की ज्यांचं जात प्रमाणपत्र ए सी बी सीचे मध्ये जे उमेदवार आहेत तर त्यांचं जात प्रमाणपत्र जे सात सप्टेंबर रोजी गठीत जी समिती होती तर त्यानुसार जे पात्र उमेदवार आहेत किंवा वयाधिक ठरल्याने अराखीव उमेदवार जे मूळ जाहिरातीमध्ये वयाधिक किंवा वयापेक्षा जास्त ठरल्यामुळे अर्ज करू शकले नाहीत तर ते या ठिकाणी अर्ज करू शकणार आहेत. आणि नव्याने अर्ज करण्यासाठी काही अटी या ठिकाणी आपल्याला दिलेल्या आहेत तर त्या व्यवस्थित वाचून घ्यायच्या आहे. मूळ जाहिरातीमध्ये वयाधिक ठरल्यामुळे अर्ज करू न शकलेले किंवा सामाजिक म्हणजे ए सी बी सी जे आरक्षण आहे तर त्यामधील जे पात्र उमेदवार आहेत तसेच इतर मागास वर्गाचे जात प्रमाणपत्र प्राप्त केले आहे अशा उमेदवारांनी अर्ज सादर करण्याची संधी जी आहे तर ती त्याच उमेदवारांना असणार आहे. आणि वयाधिक ठरलेल्या उमेदवारांनी या ठिकाणी आपल्याला लिंक दिलेली आहे तर या ठिकाणी सुद्धा तुम्ही जाऊन अर्ज करू शकणार आहात किंवा लिंक जी आहे तर ते डिस्क्रिप्शनमध्ये दिली जाईल किंवा मग आपल्या telegram चॅनलला तर ते अवेलेबलच आहे, तिथे जाऊनसुद्धा तुम्ही अर्ज जे आहे ते डायरेक्टली करू शकणार आहात. अर्ज करण्याचा जो कालावधी असेल तर तो आठ जानेवारी ते एकतीस जानेवारीपर्यंत असणार आहे. आणि परीक्षेचं वगैरे काही जर अपडेट आले तर ते तुम्हाला आपल्या telegram चॅनलला बघायला मिळतीलच. त्यासोबतच आपल्या यूट्यूब चॅनल देखील त्याचे अपडेट जे आहेत तर ते नक्की येत राहतील. त्यामुळे दोन्ही चॅनल आपल्याला फॉलो करायला विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन अपडेट जे आहेत, नवीन नवीन इन्फॉर्मेशन जे आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. तर चला भेटूया अशाच नवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसह. तोपर्यंत काळजी घ्या आणि तुमचे जे फॉर्म असतील तर ते नक्की भरा. काही अडचण जर आली तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगू शकणार आहात, जेणेकरून त्या अडचणी आपण सोडवण्याचा नक्कीच प्रयत्न करू. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत ऑल the best.